नमस्कार मुलांनो, leapforword कडून मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त स्वरूपा आणि दर आठवड्याला आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो स्टोरी सेशन. तर पुन्हा एकदा आजच्या या स्टोरी सेशनमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आमचं हे तुमच्यासोबतचं तेरावं सेशन आहे. मागच्या सेशनमध्ये आपण लायब्ररीच्या पुस्तकातील the empty pot आणि the young boy या दोन मजेशीर गोष्टी पाहिल्या. त्या गोष्टीतले कठीण शब्द त्यांच्या अर्थासह समजावून घेतले. तसेच इंडिपेंडन्स या थीमवर आधारित काही शब्द पाहिले व त्याचबरोबर त्यांचा अर्थ देखील जाणून घेतला. आजच्या या सेशनमध्ये आपण बऱ्याच नवीन गोष्टी पाहणार आहोत आणि लायब्ररीच्या पुस्तकातील दोन मजेशीर गोष्टी सुद्धा ऐकणार आहोत व त्या गोष्टींवर आधारित प्रश्न देखील बघणार आहोत. सेशन सुरू होण्यापूर्वी आपल्या माननीय शिक्षकांसाठी एक संदेश. आपल्या सेशनमधल्या गोष्टी मुलांना कळतात का हे तुम्ही आता जाणून घेऊ शकता. आम्ही प्रत्येक सेशन बरोबरच त्यावर आधारित एक क्विजसुद्धा पाठवत असतो. ही क्विज मुलांकडून सोडवून घेऊन मुलांना गोष्टी व त्यातील कठीण शब्दांचे अर्थ कळलेत का हे जाणून घेता येईल. या क्विजमध्ये आम्ही सेशन व्यतिरिक्त अजून एक गोष्ट व त्यावर आधारित प्रश्न देखील दिलेले आहेत. ही क्विज सोडवल्यावर तुम्हाला काही पॉइंट्स मिळतील व त्या पॉइंट्सच्या आधारावर तुम्हाला रिवॉर्ड्स देखील मिळणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त पॉइंट्स मिळवा व रिवॉर्ड्स प्राप्त करा. तर चला तर मग सुरू करूया आजची इंग्रजीची जादुई सफर. सुरुवात करूया लायब्ररीच्या पुस्तकातील पहिल्या गोष्टीने आणि या गोष्टीचं नाव आहे Belling the Cat. The mice once called a meeting to decide on a plan to free themselves of their enemy, the cat. At least they wished to find some way of knowing when she was coming, so they might have time to run away. Indeed, something had to be done, for they lived in a constant fear of her claws that they hardly dared to stir from their dens by night or day. The mice discussed many plans, but they needed to be better. At last, a very young mouse got up and said, I have straightforward plan, but I know it will be successful. All we have to do is hang a bell around the cat's neck. When we hear the bell ringing, we will know immediately that our enemy is coming. All the mice were surprised that they had not thought of such a plan before. But amidst the rejoicing their good fortune, an old mouse arose and said, I will say that the plan of the young mouse is excellent. But let me ask one question. Who will put the bell on the cat? Moral. It is one thing to say a change should be made, but quite a different matter to do it.
चला तर बघूया या गोष्टीचा अर्थ आपल्या भाषेत. बेलिंग the cat म्हणजेच मांजराच्या गळ्यात घंटा बांधणार कोण? The mice once called a meeting to decide on a plan to free themselves of their enemy, the cat. म्हणजे एकदा सर्व उंदरांनी त्यांची शत्रू मांजरीपासून मुक्त होण्याच्या योजनेवर निर्णय घेण्यासाठी एक बैठक बोलवली बरं का. At least they wished to find some way of knowing when she was coming, so they might have time to run away. म्हणजेच तिची येण्या जाण्याची वेळ जाणून घेण्याचा काहीतरी मार्ग शोधण्याची त्या बिचाऱ्या उंदरांची इच्छा होती, जेणेकरून त्या बिचाऱ्या उंदरांना पळून जाण्यासाठी वेळ तरी मिळेल. Indeed, something had to be done, for they lived in constant fear of her claws that they hardly dared to stir from their dens by night or day. म्हणजे काय, तर त्यासाठी काहीतरी मार्ग काढणं आवश्यकच होतं ना, कारण सतत ते तिच्या दहशतीखाली वावरत होते आणि ते उंदरं त्या मांजरीला इतके घाबरत होते की त्यांची रात्री किंवा दिवसा बिळातून बाहेर जाण्याची हिंमतच होत नव्हती. The mice discussed many plans, but they needed to be better. त्या सर्व उंदरांनी मिळून अनेक योजनांवर चर्चा केली, पण त्यापैकी एकाचाही ठराव मंजूर होत नव्हता. At last a very young mouse got up and said. शेवटी एक तरुण उंदीर उठला आणि म्हणाला, I have a straightforward plan, but I know it will be successful. All we have to do is to hang a bell around the cat's neck. मला एक कल्पना सुचली आहे बरं का, जी अगदी सोपी आणि साधी आहे आणि मला माहिती आहे की ती शंभर टक्के यशस्वी होईल. आपल्याला काय करायचंय? आपल्याला फक्त मांजरीच्या गळ्यात घंटी बांधायची आहे, घंटी. When we hear the bell ringing, we will know immediately that our enemy is coming. आपल्याला घंटी वाजण्याचा आवाज आला की आपण समजायचं की ती आपल्या आसपास कुठंतरी आहे. त्यामुळं आपल्याला लगेच कळेल की आपला शत्रू येतो आहे. All the mice were surprised that they had not thought of such a plan before. सर्व उंदरांना खूप आश्चर्य वाटले की त्यांनी यापूर्वी अशा योजनेचा विचारच केला नव्हता. But amidst the rejoicing their good fortune, an old mouse arose and said. सगळ्यांना या कल्पनेवर आनंद होत असताना एक म्हातारा उंदीर उठला आणि तो म्हणाला, I will say that the plan of the young mouse is excellent. But let me ask one question. Who will put the bell on the cat? म्हातारा उंदीर म्हणाला की मी म्हणेन की तरुण उंदराची योजना खूपच चांगली आहे, एकदम छान, पण तरी सुद्धा मला एक प्रश्न पडलाय की मांजरीच्या गळ्यामध्ये घंटा बांधणार कोण? Moral: it is one thing to say a change should be made, but quite a different matter to do it. म्हणजे काय, काहीतरी केले पाहिजे असे म्हणणे ही एक गोष्ट आहे, पण ते प्रत्यक्षात करणं ही खऱ्या अर्थानं वेगळी गोष्ट आहे. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? मजा आली ना? आता आपण या गोष्टीमधून काही नवीन शब्द व त्यांचे अर्थ बघूया. पहिला शब्द आहे constant, C O N S T A N T, constant म्हणजे सलग. दुसरा शब्द आहे dared, D A R E D, dared म्हणजे धाडस केले. तिसरा शब्द आहे fortune, F O R T U N E, fortune म्हणजे नशीब. पुढचा शब्द आहे hardly, H A R D L Y, hardly म्हणजे क्वचितच. त्यापुढचा शब्द आहे immediately, I double M E D I A T E L Y, immediately म्हणजे लगेचच. पुढचा शब्द आहे indeed, I N D double E D, indeed म्हणजे खरंच. पुढचा शब्द आहे matter, M A double T E R, matter म्हणजे बाब. पुढचा शब्द आहे might, M I G H T, might म्हणजे कदाचित. पुढचा शब्द आहे quite, Q U I T E, quite म्हणजे अगदी. पुढचा शब्द आहे रिजॉयसिंग म्हणजे आनंद देणारा. पुढचा शब्द आहे successful, S U double C E double S F U L, successful म्हणजे यशस्वी. आणि शेवटचा शब्द आहे themselves, T H E M S E L V E S, themselves म्हणजे स्वतःला. मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार व अर्थ तर तुम्हाला आता कळाला. चला तर पाहूया या गोष्टीवर आधारित काही प्रश्न आणि याची उत्तरं तुम्ही मला पॅराग्राफच्या मदतीने द्यायची आहेत. चला तर मग सुरुवात करूया. First question, what was the main concern of the mice in the story? And the options are A. Finding food, B. Avoiding the cat, or C. Decorating their dens. Next question, what was the young mouse plan to deal with the cat? A. Hang a bell around the cat's neck. B. Build a trap to catch the cat. Or C. Train the cat to be friendly. Next question, what was the reaction of the other mice to the young mouse plan? And the options are A. They thought it was impossible. B. They were indifferent. Or C. They were surprised and pleased. Next question. What question did the old mouse raise about the young mouse plan? And the options are
A. How to make the bell. B. Who would put the bell on the cat? Or C. Where to find the cat?
Next question. What is the moral of the story? A. It is one thing to say a change should be made, but a quite a different matter to do it. B. Mice should avoid cats at all cost. Or C. Bells are not useful for detecting danger. अरे वा, तुम्ही तर सर्व प्रश्नांची एकदम बरोबर उत्तरं दिलीत. चला तर वळूयात पुढच्या भागाकडे. आता आपण बघणार आहोत काही शब्द. हे सर्व शब्द थीम बेस्ड असणार आहेत, म्हणजेच एखाद्या विषयासंबंधित असणार आहेत. आणि आजची आपली थीम आहे स्पेस. आणि आपला पहिला शब्द आहे astronaut. A S T R O N A U T. Astronaut म्हणजे अंतराळवीर, असा माणूस जो अवकाशात जातो, चंद्रावर जातो.
सध्या आपल्या भारतीय वंशाची सुनीता विल्यम्स आणि तिचे सहकारी हे अंतराळात अवकाशयानातील काही तांत्रिक अडचणींमुळे अडकले असल्याची बातमी तुम्ही कदाचित ऐकली असेल.
पुढचा शब्द आहे rocket. R O C K E T. Rocket म्हणजे अवकाशयान, आकाशातून जाणारे एक शस्त्र असेही ज्याला आपण रॉकेट म्हणू शकतो. पुढचा शब्द आहे satellite. S A T E double L I T E. Satellite म्हणजे कृत्रिम उपग्रह. ह्या सॅटेलाइटचा म्हणजेच कृत्रिम ग्रहांचा वापर करून आपण पृथ्वी सभोवताली घडणाऱ्या घटनांचा अंदाज घेऊ शकतो. पुढचा शब्द आहे planet. P L A N E T. Planet म्हणजे ग्रह. सूर्याच्या चारी बाजूने फिरणाऱ्या ग्रहांना प्लॅनेट असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे मून. मून म्हणजे तर तुम्हाला माहितीच आहे, सांगा बघू काय? M O O N, moon म्हणजे चंद्र. पुढचा शब्द आहे स्टार. हा देखील तुम्हाला माहिती आहे. स्टार म्हणजे तारे. त्यापुढील शब्द आहे galaxy. G A L A X Y, galaxy म्हणजे आकाशगंगा. अवकाशात खूप आकाशगंगा आहेत, अगदी अगणित. काहींचा तर अजून आपल्याला शोध सुद्धा लागलेला नाहीये. अशाच एका आकाशगंगेत आपली पृथ्वी आहे. त्या आकाशगंगेचं नाव आहे मिल्की वे. पुढचा शब्द आहे comet. C O M E T. Comet म्हणजे धूमकेतू. एक तेजस्वी आकाशीय दगड जो सूर्याजवळ येताच चमकतो त्याला कॉमेट असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे asteroid. A S T E R O I D. Asteroid म्हणजे लघुग्रह. हा छोटासा एक दगड असतो जो सूर्याची परिक्रमा करत असतो. पुढचा शब्द आहे meteor. M E T E O R. Meteor म्हणजे उल्का. पुढचा शब्द आहे spaceship. S P A C E S H I P. Spaceship म्हणजे अवकाशयान.
पुढचा शब्द आहे orbit. O R B I T, orbit म्हणजे कक्षा. पुढचा शब्द आहे ब्लॅक होल. ब्लॅक होल म्हणजे गुरुत्वाकर्षण फार तीव्र असल्यामुळे ज्याच्यापासून काहीही अगदी प्रकाश किरण सुद्धा सुटू शकत नाही अशी अंतराळातील एक जागा. पुढचा शब्द आहे solar system. S O L A R solar, S Y S T E M system. Solar system म्हणजे सूर्यमाला. पुढचा शब्द आहे nebula. N E B U L A, nebula म्हणजे तारका समूहाचा, वायूचा किंवा धुलीकणांचा प्रकाशमान पट्टा. रात्रीच्या वेळी आकाशात दिसणारा दूरवरच्या तारका समूहाचा, वायूचा किंवा धुलीकणांचा प्रकाशमान पट्टा म्हणजेच नेब्युला. पुढचा शब्द आहे telescope. T E L E S C O P E, telescope म्हणजे दुर्बीण. पुढचा शब्द आहे universe. U N I V E R S E, universe म्हणजे ब्रह्मांड. पुढचा शब्द आहे eclipse. E C L I P S E, eclipse म्हणजे ग्रहण. जेव्हा सूर्य, चंद्र व पृथ्वी एका रेषेत येतात तेव्हा ग्रहण होते. ग्रहणाचे वेगवेगळे प्रकार असतात, जसे कंकणाकृती ग्रहण, सूर्यग्रहण वगैरे वगैरे. पुढचा शब्द आहे मार्स. मार्स म्हणजे कुठला ग्रह? तर मंगळ ग्रह. M A R S, Mars म्हणजे मंगळ ग्रह. पुढचा शब्द आहे Venus. V E N U S, Venus म्हणजे शुक्र. हा सूर्यमालेतील दुसरा ग्रह आहे. पुढचा शब्द आहे Jupiter. J U P I T E R, Jupiter म्हणजे गुरु. हा सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे आणि तो त्याच्या प्रचंड आकारमानासाठी आणि वायूच्या पृष्ठभागासाठी प्रसिद्ध आहे. पुढचा शब्द आहे अर्थ. ते तर तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. अर्थ म्हणजे काय? तर पृथ्वी. अगदी बरोबर. पुढचा शब्द आहे constellation. C O N S T E double L A T I O N, constellation म्हणजे तारका समूह किंवा नक्षत्र. पुढचा शब्द आहे light year. L I G H T Y E A R, light year म्हणजे प्रकाश वर्ष. पुढचा शब्द आहे Pluto. P L U T O, Pluto म्हणजे सूर्यमालेतील शेवटचा ग्रह. पुढचा शब्द आहे sun. S U N, sun म्हणजे सूर्य. त्याच्या पुढचा शब्द आहे कॉस्मॉस. कॉस्मॉस म्हणजे विश्व. पुढचा शब्द आहे atmosphere. A T M O S P H E R E, atmosphere म्हणजे वातावरण. पुढचा शब्द आहे space expedition. S P A C E E X P E D I T I O N, space expedition म्हणजे अंतराळात केलेले अन्वेषण किंवा प्रवास. आणि शेवटचा शब्द आहे stellar. S T E double L A R, stellar म्हणजे ताऱ्यांशी संबंधित असणाऱ्या गोष्टी. तर मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार व अर्थ तर तुम्ही आता पाहिला. चला तर पाहूया लायब्ररीच्या पुस्तकातील अजून एक गोष्ट, the crows and the oyster.
A long time ago, there lived two crows near a forest. One of them was honest and the other was very cunning. The cunning crow always used to trick the innocent crow. But honest crow always helped the cunning crow. One day the honest crow was hungry and roamed in search of food. The crow found an oyster on the beach. He needed to break open the oyster to eat the tasty meat inside. He used his big beak to take out the meat, but he failed to open the shell. He then hit the oyster with a stone, but it remained tightly shut. No matter how much he tried, the oyster did not open. Meanwhile, a cunning crow flew by and advised him to take the oyster in his beak, fly high into the air, and then drop it on the rocks. The hungry crow liked the idea and hence followed the suggestion. The crow flew up with the oyster and it broke open as soon as the crow dropped it from above. But the cunning crow picked it up and ate the meat inside. By that time, the first crow had reached there. He could only see the pieces of the broken shell. It was the only thing left for him. Moral: never betray someone. चला तर बघूया या गोष्टीचा अर्थ आता आपल्या भाषेत. The crows and the oyster म्हणजे कावळा आणि शिंपला. A long time ago there lived two crows near a forest. म्हणजेच फार फार पूर्वी एका जंगलाजवळ दोन कावळे राहत होते. One of them was honest and the other was very cunning. म्हणजे काय, त्यापैकी एक ऑनेस्ट म्हणजेच भोळा होता, तर दुसरा कनिंग म्हणजे अतिशय धूर्त होता. The cunning crow always used to trick the innocent crow, but honest crow always helped the cunning crow. भोळ्या कावळ्याला तो धूर्त कावळा नेहमीच फसवत असे आणि त्याचा फायदा घेत असे. पण जो दुसरा साधा कावळा होता ना, तो कायम त्या धूर्त कावळ्याची मदत करत असे. One day the honest crow was hungry and roamed in search of food. एके दिवशी प्रामाणिक कावळा खूप भुकेला होता आणि तो अन्नाच्या शोधात फिरत होता. The crow found an oyster on the beach. He needed to break open the oyster. आणि त्या कावळ्याला समुद्र किनाऱ्यावर एक शिंपला सापडला. त्याला तोडून शिंपला उघडणे आवश्यक होते. To eat the tasty meat inside, he used his big beak to take out the meat, but he failed to open the shell. आतील चविष्ट मांस खाण्यासाठी आणि मांस बाहेर काढण्यासाठी त्याने आपल्या चोचीचा वापर केला, परंतु तो कवच उघडण्यात अयशस्वी झाला. He then hit the oyster with a stone, but it remained tightly shut.
No matter how he tried, the oyster did not open. त्यानंतर त्याने शिंपल्याला दगडाने मारले, पण तरीही शिंपला उघडलाच नाही आणि कितीही त्याने प्रयत्न केला तरी शिंपला उघडतच नव्हता. Meanwhile, cunning crow flew by and advised him to take the oyster in his beak, fly high into the air and then drop it on the rocks. दरम्यान धूर्त कावळा उडून त्याच्याजवळ आला आणि त्याने चोचीत शिंपला घेऊन हवेत उंच उडून खडकावर टाकण्याचा सल्ला दिला. The hungry crow liked the idea, hence followed the suggestion. The crow flew up with the oyster and broke open as soon as the crow dropped it from the above. भुकेल्या कावळ्याला ही कल्पना खूपच आवडली आणि त्याने तसेच वागायला सुरुवात केली. त्याने लगेच शिंपला तोंडात धरून उडायला सुरुवात केली. उंचावरून शिंपला टाकल्यामुळे शिंपला लगेचच उघडला. But the cunning crow picked it up and ate the meat inside. By that time the first crow had reached there. पण दुसऱ्या धूर्त कावळ्याने लगेच शिंपला उचलून त्याच्यामधले मांस खाल्ले. तोपर्यंत पहिला कावळा तिथे पोहोचला होता. He could only see the pieces of the broken shell. It was the only thing left for him. त्याला फक्त तुटलेल्या शिंपल्याचे तुकडे दिसत होते आणि त्याच्यासाठी खाण्यासाठी तेवढेच शिल्लक राहिले होते. Moral: never betray anyone. तात्पर्य, कुणाचाही विश्वासघात करू नये. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? मजा आली ना? आता आपण या गोष्टीमधून काही शब्द व त्यांचे अर्थ बघूया. पहिला शब्द आहे advised. A D V I S E D, advised म्हणजे सल्ला दिला. पुढचा शब्द आहे ago. A G O, ago म्हणजे पूर्वी. त्यापुढचा शब्द आहे could. C O U L D, could म्हणजे करू शकणे. त्यापुढचा शब्द आहे cunning. C U double N I N G, cunning म्हणजे धूर्त. पुढचा शब्द आहे followed. F O double L O W E D, followed म्हणजे पाठीमागे जाणे. पुढचा शब्द आहे hence. H E N C E, hence म्हणजे या कारणासाठी. पुढचा शब्द आहे oyster. O Y S T E R, oyster म्हणजे कालवं किंवा शिंपल्यातील प्राणी. पुढचा शब्द आहे pieces. P I E C E S, pieces म्हणजे तुकडे. पुढचा शब्द आहे remained. R E M A I N E D, remained म्हणजे उरलेले. पुढचा शब्द आहे suggestion. S U double G E S T I O N,
Suggestion म्हणजे सल्ला.
आणि शेवटचा शब्द आहे tightly. T I G H T L Y, tightly म्हणजे घट्ट. मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार व अर्थ तर तुम्हाला कळाला. चला तर पाहूया या गोष्टीवर आधारित काही प्रश्न. आणि आपला पहिला प्रश्न आहे, First question, what was the primary characteristic of the cunning crow? A, honest and helpful, B, clever and deceitful, or C, friendly and generous?
Next question. How did the honest crow initially try to open the oyster? And the options are A. By picking it with his beak and hitting it with a stone. B. By using a hammer, or C. By asking animals for help. Next question. What advice did the cunning crow give to the honest crow? A. To use a knife to open the oyster. B. To drop the oyster from a height to break it open. Or C. To ask a fisherman for help. Next question. What did the honest crow find when he reached the place where the oyster was dropped? And the options are A. The oyster was still intact. B. The meat inside the oyster. Or C. Only pieces of the broken shell. Last question. What is the moral of the story? A. Never betray someone. B. Always share your food with others. Or C. Trust everyone you meet. अरे वा, पुन्हा एकदा तुम्ही सर्व प्रश्नांची अगदी बरोबर उत्तरं दिलीत. तर मुलांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचं हे सेशन? आजच्या सेशनमध्ये आपण थीम बेस्ड शब्द बघितले आणि लायब्ररीच्या पुस्तकामधून दोन नवीन गोष्टी सुद्धा ऐकल्या.
तर आजच्या या सेशनवर आधारित क्विज लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे.
तर आजचं आपलं हे सेशन इथंच समाप्त होतंय. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रांसोबत शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत हसत रहा, खेळत रहा आणि अभ्यास करत रहा.